शुभ सकाळ. न्यू मराठा हायस्कूल नाशिक आमच्या विद्यालयात आज आनंद मेळावा व स्काउट गाईड कॅम्प आयोजित केलेला आहे. या ठिकाणी आपण सर्व तयारी नववी बच्या विद्यार्थिनी आहे. या ठिकाणी सर्व रांगोळी काढून तयारी करताय. हे आमचे मराठी विषय शिक्षक आदरणीय गुरुवर्य नाटे सर आहे. या ठिकाणी त्यांना मदत करताना या ठिकाणी आहे.
आज विद्यालयामध्ये जो स्काउट गाईड आनंद मेळावा आहे, यामध्ये रांगोळी या ठिकाणी रेखाटताना आपल्याला दिसत आहे. पूर्णत्वास आलेली रांगोळी थोडी बाकी आहे अजून, तर ते काम या ठिकाणी आता पूर्ण होत आहे. डेकोरेशनचं पण दाखवून द्या.
ओके. नववी बच्या मुलींनी हे डेकोरेशन केलेलं आहे. सर्व या ठिकाणी नाव लावलेलं आहे स्कूलचं आणि या ठिकाणी म्हणजे जे काय असं झाडांपासून सर्व गोष्टी तयार केलेल्या आहेत त्यांनी. झाडांचे इथं डेकोरेशन तयार केलेलं आहे. झाडांचे हे जे नारळाचे जे पान आहे त्यापासून हे त्यांनी विविध प्रकारचे डेकोरेशन या ठिकाणी केलेलं आपल्याला दिसतंय. जर आपण आज जर बघितलं तर या ठिकाणी सर्व स्टॉलसाठी स्टॉल लावण्यात येणार आहे. इथून टोटल पूर्ण जवळपास ग्राउंडच्या पूर्ण साईडला हे टेबल मांडण्यात आलेले. त्या टेबलांना नंबरिंग सुद्धा करण्यात आलेले आहे. 1 नंबर स्टॉल, 2 नंबर स्टॉल, हे पूर्ण नंबरिंग सुद्धा करण्यात आलेले आहे. या पद्धतीचं नियोजन आहे. या मुली, तुम्ही काय करता इथे?
चेन बनवतोय.
Welcome साठी. ओके.
Welcome म्हणजे कार्यक्रमाचं जे उद्घाटन आहे ते उद्घाटन करण्यासाठी या मुलींनी एक टाकाऊ वस्तूपासून टिकाऊ रिबीन फीत वगैरे न कापता एक नॅचरल पद्धतीने ते आता या ठिकाणी ते तयार करताय. ते काम या ठिकाणी पूर्ण होतं.
ओके. या ठिकाणी आमच्या विद्यालयात टेंट सुद्धा उभारण्यात आलेले आहे. जवळपास 3 टेंट या ठिकाणी आहे. हे विद्यार्थी त्याचं टेंट समोर विविध प्रकारच्या या ठिकाणी रांगोळी असेल, इथं सजावट असेल करताना या ठिकाणी दिसत आहे.
सजावट
काय वाटतंय तुम्हाला अनुभव तयार?
नववी.
हे काय करताय तुम्ही इथे?
आमच्या वर्गाचा बोर्ड.
बोर्ड तयार केला. ओके, छान. या मुलींनी या ठिकाणी ना दगडांना कलर देऊन सुंदर असं नाव या ठिकाणी केलेलं आहे. त्यांना कलर दिलेला आहे. बघू शकता सर्व तयारी या ठिकाणी आमच्या विद्यालयात चालू आहे. आणि आपण आता टेंट मध्ये जातोय. त्यांनी टेंट मध्ये काय सजावट केली ती बघतोय आपण. कुठे? अरे छान. या पूर्ण नववीच्या मुली आहे. इथे वरती बलून वगैरे लावले. सुंदर असं डेकोरेशन आतमध्ये पण त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. या त्यांच्या वर्ग शिक्षिका आहे आदरणीय वडजे मॅडम. काय कसं डेकोरेशन केलं त्याबद्दल थोडक्यात आम्हाला माहिती सांगा तुम्ही.
मुलींनी खूप मेहनत घेतली. 2-3 दिवसापासून त्यांची तयारी चालू आहे.
घरी त्यांनी डेकोरेशन केलं, कलर्स आणि आपले दगड वगैरे रंगवले. भरपूर इंटरेस्ट घेतलाय मुलींनी. त्यांनी स्वतःच्या हाताने बुके बनवले. जेवढ्या नॅचरल गोष्टींचा वापर करता येईल तेवढा करण्याचा प्रयत्न.
ओके, सुंदर टेंटची सजावट तुम्ही या ठिकाणी केलेली आहे.
सगळी नॅचरल आणि नैसर्गिक पद्धतीने पाहुण्यांना देण्यासाठी बुके पण एक शालेय परिसरामध्ये असलेले जे विविध फुलं झाडे आहे, झाडे त्यापासून त्यांनी बुके सुंदर पद्धतीने बनवले आहे. नववी डचा या ठिकाणी टेंटचा आता संपूर्ण सजावट चालू आहे.
हा नववी.
या नववी डच्या वर्ग शिक्षिका आहेर मॅडम आणि या त्यांच्या सर्व मुली, हे मुलं त्यांनी या पद्धतीने पूर्ण डेकोरेट केलेलं आहे.
आपण या ठिकाणी बघतो की हा मुलगा कधी घरी झाडत नसेल, पण या ठिकाणी आज झाडताना दिसतोय आपल्याला बघा.
आता हा पण आज या ठिकाणी शाळेच्या माध्यमातून
हा, म्हणजे घरी आईला कधी एवढा मदत करत नसेल, पण आज इथे मदत करताना दिसतोय. आपण टेंट मध्ये बघूया सजावट कशा प्रकारे केलेली आहे. आज जातोय आपण आता. हे विद्यार्थी या ठिकाणी काय करताय तुम्ही? काय चालू आहे तुमचं काम?
हाय.
दिवे लावायचं काम चालू आहे. बघा, म्हणजे पूर्ण ग्रुप कार्य जे काय असतं या आपल्याला स्काउट गाईड कॅम्प मधनं, आनंद मेळाव्यामधनं आपल्याला बघताना दिसतंय. सांघिक कार्य जे म्हणतो, सर्व एकत्र येऊन कसं काम केलं पाहिजे एकत्र येऊन, या ठिकाणी आपल्याला हे दिसतंय. या ठिकाणी सुंदर असं डेकोरेशन या ठिकाणी या विद्यार्थ्यांनी, नववी ड च्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. मॅडम, आदरणीय आयर मॅडम, नववी ड च्या वर्ग शिक्षिका आहे. कसं तयार केलं, काय तयार केलं, काय काय तुमचं आहे त्याबद्दल?
सिंधू मिशन आहे ना आता नरेंद्र मोदींचं, ती थीम घेतली. चालू आहे अजून तयारी.
ओके, छान छान डेकोरेशन. टाकाऊपासून टिकाऊ वस्तू, फुलांपासून, पानांपासून.
हो, सगळं आम्ही आर्टिफिशियल न वापरता सगळं नॅचरल यूज केलेलं आहे.
सुंदर. या ठिकाणी आपण बघू शकतो सर्व स्वयंपाकाची तयारी या ठिकाणी चालू आहे.
हा या मुली दोघी काय करताय आपण बघू आता.
या जवळपास नववी ड च्या मुली, दहावी ड च्या मुली आहेत.
हा दहावी
काय करताय तुम्ही?
कांद्याची भाजी कापत होत्या, पण या मुलीकडे इकडे कॅमेरा करा सर.
हा,
तिच्या डोळ्यातून आज पाणी येतंय.
बघू बघू बघू, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
इकडे बघ बरं एकदा. हा तर ठीक आहे.
म्हणजे घरी कधी आईला मदत करत नसतील त्या, पण आज इथे शाळेच्या या उपक्रमाअंतर्गत त्या ठिकाणी मदत करताना दिसत आहे.
हा पण मग आणि ज्या न्यू मराठामध्ये एक वांग्याचा प्रसिद्ध असलेला जो जोक आणि त्या वांग्याचं भरीत करताना आता या ठिकाणी दहावी डाच्या वर्ग शिक्षिका आहे गीते मॅडम, पाटील मॅडम आणि हे सर्व विद्यार्थी भरीत पूर्णपणे तुम्ही बघू शकता, जवळ घ्या.
हा हा, तयार होत आहे का भरीत? बघा,
अंतिम टप्प्यात आलेलं आहे, तयार झालेलं आहे.
तयार होत आहे सुंदर असं भरीत. मॅडम, हे वर्ग शिक्षिका आहेत या विद्यार्थ्यांच्या 10वी ड च्या. मॅडम, काय वाटतं, काय कसं तयार केलं तुम्ही इथं भरीत वगैरे?
खूप मेहनत घेतली आमच्या, खूप मेहनत घेतली.
कसं?
पूर्ण 10वी ड विद्यार्थ्यांचा खूप छान सहभाग आहे. सगळ्यांनी कॉन्ट्री काढली, नंतर आम्ही नियोजन केलं भांड्यांचं, किराणाचं, भाज्यांचं. सगळ्या भाज्या काल आणल्या गेल्या, किराणा आणला गेला. सगळ्या विद्यार्थ्यांनी लसूण सोलली मुलींनी काल, कोथिंबीर सोलली, आज सकाळी आल्याला कांदा कापला आणि छान त्या स्वतःच्या हाताने आज अनुभव घेत आहे स्वयंपाक करण्याचा.
ओके, घरी
मेन म्हणजे त्या एकजुटीने आज सगळ्या एकत्र येऊन जो आनंद घेत आहे ते जास्त महत्वाचं.
हो, हे महत्वाचं आहे. सांघिक कार्य याच्यातून आपल्याला या ठिकाणी दिसतंय.
आणि माझे सहकारी शिक्षक भगिनी.
या ठिकाणी आमच्या विद्यालयातील चेतन मामा या ठिकाणी आचार्याचं काम करताय. ते बी चांगले आचारीच आहे. हे 10वी ब च्या विद्यार्थी आहे आणि वर्ग शिक्षक आहे. तुमच्या वर्गाचा काय मेनू आहे, काय आहे तुम्हाला तयार?
वर्गाचा मसाले भात आहे.
मसाले भात आहे. ओके, कसं नियोजन केलं तुम्ही, काय नियोजन केलं?
आम्ही सर्व विद्यार्थ्यांकडनं भाज्या कटिंग करून घेतल्या. त्यानंतर काल पण पूर्वतयारी केलेली होती आणि आज या ठिकाणी प्रत्यक्षरित्या भात आमचा तयार आहे.
ओके, अतिशय सुंदर असं या ठिकाणी मसाले भातचं नियोजन 10वी ब च्या विद्यार्थ्यांकडनं वर्ग शिक्षकांकडं दिलेलं होतं आणि चालू आहे. आणि प्रत्यक्षात या ठिकाणी चुलीवरती चालू आहे. म्हणजे जो काही सगळ्या गोष्टी इथं होत आहे या चुलीवरती होत आहे. या ठिकाणी आपण बघतोय डायरेक्ट भाकरी बनण्याचं काम इथं या ठिकाणी विद्यालयात चालू आहे. मुलींनी कधी अनुभव घेतला नसेल की शाळेमध्ये जाऊन आपण कधी भाकरी करू शकतो, पण ह्या
जाधव मॅडमच्या पण डोळ्यातून पाणी येताना आपल्याला दिसतंय आणि मुलींच्या पण डोळ्यातून पाणी या ठिकाणी भाकरी करताना आपल्याला दिसतंय.
हा, या ठिकाणी मॅडम, हा.
बघा, सुंदर अशा भाकरी या ठिकाणी तयार होत आहे. मुली पण त्या भाकरी लाटण्याचा, तिकडे घ्या सर, त्यांच्याकडे करा.
भाकरी थापण्याचा.
भाकरी थापण्याचा बघा, म्हणजे हा सुद्धा एक आनंद आहे आणि हा सुद्धा एक अनुभव आहे.
हा
लाटणं आणि थापणं यामधला फरक त्यांना या माध्यमातून आज कळाला. बघा, ही मुलगी पूर्ण पायाच्या नखापासून डोक्याच्या केसापर्यंत पिठाने सफेद झालेली आणि भाकरी लाटण्याचा आनंद त्या ठिकाणी घेत आहे.
हा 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 हा
मॅडमने पण हे बघा, आपण चुलीसाठी जी फुकणी वापरतो तिचा पर्यायी वापर एक पडलेला पुट्टा आहे, पण त्याच्या माध्यमातून आपण जाळ कसा जास्त प्रज्वलित करू शकतो याचं एक उदाहरण विद्यार्थ्यांना या माध्यमातून ते देत आहे.
हा हवा.
पुढे या सर.
या ठिकाणी जाधव मॅडम भाकरी करताय, तिकडे पाटील मॅडम पण करताय, त्या मुली पण करताना दिसताय. तुम्ही याच्या आधी घरी केलेलं आहे कधी भाकरी? पहिल्यांदा. म्हणजे काही मुलींना भाकरी करायचं येत नव्हत्या, पण इथं या उपक्रम अंतर्गत त्यांना भाकरी कशी केली जाते हे इथं शिकायला भेटलंय.
हा, मॅडम आणि त्या आता या दोन मॅडम, जाधव मॅडम आणि पाटील मॅडम या ठिकाणी काय रोज घरी स्वयंपाक आहे त्यांना, म्हणजे रोज घरी करावंच लागतं, पण आज विद्यार्थ्यांसोबत ते हा जो उपक्रमाच्या माध्यमातून काम करताय, त्यांना मिळालेला जो आनंद आहे तो आता आपण त्या मॅडमांनाच विचारू.
हा.
सांगा मॅडम, तुम्हाला काय वाटतंय आज?
मॅडम बोला, शाळेत आज तुम्ही आता हे पुस्तक रोज घेऊन तुम्ही शिकवताय, तर आज डायरेक्ट तुम्हाला स्वयंपाक करावा लागला इथे शाळेमध्ये येऊन, तो अनुभव काय आहे?
खूप छान अनुभव आहे. आज मुलांना, मुलींना एक छान वेगळं काहीतरी शिकण्यासाठी मिळालं आहे. यातून मुलींना घरगुती काही पण गोष्टी शिकायला मिळत आहेत आणि मुख्य म्हणजे पुस्तकांपेक्षा हे वेगळं शिक्षण प्रॅक्टिकली मुलांना मिळत आहे आज.
ओके. आदरणीय आमच्या पाटील मॅडम, पाटील मॅडम, तुमचा अनुभव थोडक्यात आजचा बोला ना.
विद्यार्थ्यांसोबत स्वयंपाकाचा आनंद घेतला.
ओके. मुली, तुम्हाला काय वाटलंय आज? रोज तुम्ही पुस्तक घेता, अभ्यास करता, शाळेमध्ये येऊन तुम्हाला अभ्यास अभ्यास सांगितला जातो, पण आज काहीच नाही तुम्हाला. आज डायरेक्ट घरी कसा तुम्ही स्वयंपाक वगैरे करता तसा तो अनुभव भेटतोय, काय वाटतंय तुम्हाला आज?
मजा खूप येते आणि काहीतरी नवीन शिकायला. आणि पहिल्यांदा भाकरी केल्या इथे.
काय काय जमलंय का तुला?
इथे येऊन पहिल्यांदा भाकरी हो, जमते.
हा, म्हणजे बघा तिला एक चांगली वेगळा पण अनुभव आणि भाकरी पण जमलंय तिला. म्हणजे घरी जाऊन ती सांगू शकते आईला का मी शाळेमध्ये गेल्यानंतर आज भाकरी तरी शिकले. हा, आणि त्यांच्या डोळ्यात बघू शकतो या धुरामुळे पूर्ण त्या डोळ्यामध्ये पाणी आलेलं आहे, असं वाटतं की त्या रडताय, त्या रडत नाही. <laughs>
आणि आता या
हा, हे आमचे पर्यवेक्षक आदरणीय श्री कोतवाल सर या ठिकाणी भाकरी करताना दिसतोय.
भाकरी करतानाच आनंद घेता येते.
हा कोतवाल सर, तुमचा थोडक्यात अनुभव काय आजचा तो सांगा ना.
ते रोज घरी ना त्या पद्धतीने थोडासा त्यांना आयडिया आहे, त्याच्यामुळे ते बऱ्यापैकी हा तुम्हाला त्यांच्या एकंदरीत आता भाकरीचा जो गोल केलाय हा हातांचा पूर्ण सरावाचा भाग आहे आणि तो सराव घरी बऱ्यापैकी झालेला आहे आणि तो आनंद ते घेत आहे.
हा, थोडस मदत करत असतील त्या कोतवाल सर. तेव्हा तेव्हा तेव्हा
आता आपण त्यांना विचारू काय वाटतंय त्यांना.
कोतवाल सर, कोतवाल सर
येस सर, सांगा.
काही नाही, हा मुलांचा आनंद आहे, त्यांच्यामध्ये आनंद सहभागी होतोय मी, कारण की हा मला लग्न होण्याच्या अगोदरचा अनुभव आहे माझा हा. कारण की मी आळंदीला असताना स्वतःच स्वयंपाक करायचो, त्यामुळे तो अनुभव आज उपयोगाला येतोय.
हा, खरं खरं सांग.
करा बरं भाकरी सर.
आणि घरी घरी घरी
घरी नाही,
किती का बघा, स्वतः भाकरी या ठिकाणी ते करताय.
हा
सर, याच्या आधी केलंय का तुम्ही कधी भाकरी?
बघा भाकरीची जी पद्धत
आळंदीला असताना गेलेलं आहे,
इथे घरी नाही केलेलं?
नाही का, खरं बोला सर, सर खरं सांग.
घरी नाही, घरी काही
खरं सांगा सर. <laughs> म्हणजे मॅडम वगैरे घरी नाही ना कधी करायला लावत भाकरी?
एखाद्या वेळेस गावाला गेल्या वगैरे असं त्यावेळेस तुम्ही अनुभव नाही खरं
एखाद्या वेळेस कधी
खिचडी भात, फक्त खिचडी भात.
खिचडी भात करता ना मग?
हा बरं, हा करता म्हणजे हो म्हणा मग सर.
हा,
हा ठीक आहे. इकडे या.
या ठिकाणी बघा या दहावीच्या मुली आहे. हा आहे रे. हा, ही विद्यार्थिनी इथे पण भाकरी करते. तुला काय वाटतं आजचा अनुभव? रोज येऊन शाळेत शिकतेस तू, अभ्यासच करतो, घरी एक पण काम करत नाही, पण इथं करते. अच्छा, तू पण करते इथं भाकरी. तुझा अनुभव काय आजचा?
मस्त, छान.
छान वाटतं. तुला येत होतं का आधी भाकरी?
हा, येतात. फक्त इथे जमत नाहीये सर.
तू पहिल्यांदा गेली भाकर, पण जमली ना तुला? ओके, छान, व्हेरी गुड. या दहावीच्या मुली आहे. या ठिकाणी बघा, ही चुल्यावरती भाकरी करताय. तुम्ही याच्या आधी कधी अनुभव घेतलाय का चुल्यावरती भाकरी करण्याचा? पहिल्यांदा?
पण आता पहिल्यांदा भाकरी बनवली शाळेने, ज्ञान पण दिलं आणि भाकरी बनवायला पण शिकवलं.
तुम्हाला आधी येत नव्हतं भाकरी वगैरे करता चुल्यावर?
सगळ्यांनी शिकवली, टीचर्सने.
ओके, सुंदर, छान. हे दहावीचे मुलं आहे.
नागलीच्या भाकरी आणि का मोळ मॅडम. हा बघा, या आमच्या विद्यालयातील कनिष्ठ लिपिक मावळ मॅडम रोज कॉम्प्युटर संगणकावरती कार्यालयीन काम करत असतात, पण त्या सुद्धा आज नागलीची भाकर या ठिकाणी करताना आपल्याला दिसत आहे. आपण त्यांनाच विचारू की त्यांचा रोजचा कार्यालयातला अनुभव आणि प्रत्यक्ष आज मुलांसोबत भाकरी करतानाचा आनंद काय वाटतं मॅडम सांगा.
आजचा काय वाटतं मॅडम?
खूप छान सर. मुलं पण असं समरस होऊन सगळे व्यवस्थित पद्धतीने आणतात, वस्तू आणतात, करतात, मनापासून करतात सगळे आणि खूप छान वाटलं मुलांच्या संपर्कात, या निसर्गाच्या संपर्कात काही करताना.
हा, वरती कधी काही स्वयंपाक केलाय का तुम्ही दोघींनी? कधीच नाही. आज अनुभवाला भेटला ना? ठीक आहे. सुंदर असा उपक्रम या ठिकाणी शाळेने आज आयोजित केला होता आमच्या विद्यालयात आणि सर्व विद्यार्थी, शिक्षक ह्या उपक्रमामध्ये या ठिकाणी सहभागी झालेले आहेत. आणि
या दहावी बच्या मुली पाहू शकता, त्यांचा भात आपण मग बघितला ब्लॉक मध्ये रेडी झालाय, त्याच्यामुळे त्यांचं संपूर्ण काम आवरलेलं आहे आणि ते आता निवांत बसलेलं आहे.
तुम्ही काय काय काम केलंय ते सांगा. एक एक, नाही नाही, तू बोल.
आम्ही घेवडा निवडला, कांदे कापले, बटाटे कापले, टोमॅटो, गाजर सोलला, वाटाणे सोलले.
कोथिंबीर, काल 3 किलो लसूण सोलला, 3 किलो वाटाणे सोलले. या आम्हाला खूप सपोर्ट करतात.
ओके.
हा, या दहावी काच्या मॅडम, दहावी मॅडम.
ह्या दहावी काच्या मॅडम, मॅडम कसलं
बेसनाची तयारी चालली सर, आता इथं बेसन करतो आम्ही.
ओके.